नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता रिक्षा टॅक्सी परवानाधारकांचा खेळच खल्लास होणार आहे, कारण आता जर तुमची रिक्षा पासिंगसाठी एक दिवस जरी लेट झाली तरी तुम्हाला आता तो परवानाधारकाला दररोजचे पन्नास रुपये प्रमाणे हा फाईन भरावा लागणार आहे आणि तो फाईन तुम्हाला ऑनलाईनलाच दिसणार आहे. त्याच्यामुळं आत्तापर्यंत भैयाजी बोलत होते आमची गाडी पासिंग होत नाही, हमको कोई पकडता नाही. आता ऑनलाईनला पर डे हा फाईन जुडलेला आहे, जुडू लागलेला आहे. त्याच्यामुळं जर तुमची एक वर्षापूर्वी गाडी पासिंग नसेल तर आता तुम्हाला पंधरा वीस पंचवीस हजार हा फाईन येणार आहे. ऑनलाईनला फाईन जुडलेला आहे दररोजचे पन्नास रुपये प्रमाणे. हे रिक्षा चालकांनी लक्षात घ्यायचं आहे की आपली रिक्षा, आपली टॅक्सी, आपली वाहनं वेळेत फिटनेस नूतनीकरण ही करायची असतात. आता एक वर्षाचा दंड हा ऑनलाईनला जुडलेला आहे, त्याच्यामुळं ज्यांची लेट पासिंग आहेत त्यांना तो दंड भरावा लागणार असून त्याशिवाय तुमची पासिंगची पावतीच फाटणार नाही. हे मात्र रिक्षा टॅक्सी चालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. हा व्हिडिओ प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकांनी सर्वांना शेअर करा. कायदे हे वेगळे असतात, तुम्हाला सांगणारे वेगळे असतात आणि कायदा हा प्रत्येकानं पाळायचा असतो. आणि ऑनलाईनच्यामुळं तुम्हाला आता कुठलंही काम आधार ओ टी पीचं चालले असल्यामुळं तुम्हाला जर तुमच्या ऑनलाईनला दंड दिसला पासिंगचा तर तुम्हाला ते सगळा दंड भरल्यानंतरच तुम्हाला पासिंगची पावती फाटेल, तुम्हाला अपॉइंटमेंट मिळेल, अन्यथा तुम्हाला अपॉइंटमेंट मिळणार नाही. प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकानं आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या, अन्यथा दंड हा तुम्हाला भरावा लागणार आहे. हे मात्र प्रत्येकानं विसरू नका, नाही तर तुम्हाला दंड हा ऑनलाईनलाच प्रत्येकाला दिसणार आहे, तो जुडलेला आहे. बघा तर प्रत्येकानं आपापला ऑनलाईनला ज्यांची गाडी पासिंग करताना जुडलेला फाईन तुम्हाला भरावा लागेल दररोजचं पन्नास रुपये प्रमाणे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत मग रिक्षा आली, टॅक्सी आली, पर्यटक परवान्याची वाहनं आली, ते काय नुसतं रिक्षावाल्यासाठी नाही, सर्वांच्यासाठी आहे. तर आता आपली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. जेवढं तुम्ही लेट करणार तेवढा तुमचा दंड वाढणार, हेही मात्र लक्षात ठेवा. ऑनलाईनलाच तो तुमचा आता फाईन दिसणार. आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.